सगळ्यांना विश्वासात घेऊनच या ठिकाणी आम्ही काम करतो आहोत. कोणाचंही नुकसान आम्ही होऊ देणार नाही. तो दुकानदार असो, तो घर मालक असो, तो सामान्य माणूस असो, कोणाचंही नुकसान न करता सगळ्यांचं योग्य पुनर्वसन करून या ठिकाणी हा कॉरिडॉर आपण तयार करणार आहोत. त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी एक मोठं कन्सल्टेशन केलेलं आहे, चर्चा केलेली आहे. अनेक लोकांशी चर्चा करून त्यांच्या शंका देखील दूर केल्या आहेत.
मित्रांनो, पंढरपूर येथे जसं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गेले होते, परंतु आता सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर बैठक देखील बसलेली आहे. आता सरसकट इथं शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. तो दुकानदार असो किंवा कुठलाही व्यक्ती असो किंवा सामान्य व्यक्ती असेल तरी तिथं सरसकट हे कर्जमाफीचा लाभ सगळ्यांना मिळणार आहे, असं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. परंतु आता जसं की कोणत्या दिवशी कर्जमाफी होणार आणि कोणत्या जिल्ह्यातली कर्जमाफी होणार, तर त्यांना पंढरपूरमध्ये इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे न्यूज मीडियाच्या तर्फे. तर तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि चॅनलवर का तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, त्यांनी कर्जमाफीकरिता कोणती तारीख दिलेली आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा शेतकरी मित्रांनो.
आमच्या बळीराजाला यावर्षी चांगलं पीक व्हावं, त्याच्या जीवनात आनंदाचे चार क्षण यावेत, अशा प्रकारची प्रार्थना देखील माऊलीच्या चरणी केली. पंढरपूर कॉरिडॉरच्या संदर्भात सगळ्यांना विश्वासात घेऊनच या ठिकाणी आम्ही काम करतो आहोत. कोणाचंही नुकसान आम्ही होऊ देणार नाही. तो दुकानदार असो, तो घर मालक असो, तो सामान्य माणूस असो, कोणाचंही नुकसान न करता सगळ्यांचं योग्य पुनर्वसन करून या ठिकाणी हा कॉरिडॉर आपण तयार करणार आहोत. त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी एक मोठं कन्सल्टेशन केलेलं आहे, चर्चा केलेली आहे. अनेक लोकांशी चर्चा करून त्यांच्या शंका देखील दूर केल्या आहेत. पुढेही या ज्या काही शंका आहेत त्या दूर करत हा कॉरिडॉर आपण करणार आहोत. आणि मी आपल्या माध्यमातून पंढरपूरच्या मंदिर परिसरातील आमचे नागरिक, भाविक, दुकानदार, व्यावसायिक सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की कोणालाही उद्ध्वस्त न करता या ठिकाणी सगळ्यांचं पुनर्वसन योग्य प्रकारे करून हा कॉरिडॉर आपण करणार आहोत.
सर, शेतकरी कर्जमाफीबाबत विचारलं जातंय की आज तुम्ही विठ्ठलासमोर अशी घोषणा करता.
असं आहे, मी विठ्ठलाला शेतकऱ्याचं कल्याणच मागितलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या गोष्टीत शेतकऱ्याचं कल्याण असेल त्या सगळ्या गोष्टी माझ्या हातून व्हाव्यात अशी विठ्ठलचरणी प्रार्थना केली आहे.
सर, विरोधकांना काही सुबुद्धी वगैरे?
<laughs> आपण सन्मार्गाने चालावं, आपण सुबुद्धीने चालावं. आपण सुबुद्धीने चाललो तर दुसऱ्यांना सुबुद्धी येईलच आणि ज्यांना दुर्बुद्धी येते त्यांची काय अवस्था होते तुम्ही बघितलंच आहे.
कारण ज्या पद्धतीच्या काल टीका झाल्या मेळाव्यामध्ये, म्हणून म्हटलं.
जाऊ द्या, आज आनंदाचा दिवस आहे. कारण मी जसं सांगितलं की त्यांनी विजय उत्सवाला जसं रुदालीचं स्वरूप दिलं तसं मला आनंद उत्सवाला कुठलंही राजकीय स्वरूप द्यायचं नाही, त्यामुळे मी त्या संदर्भात काही बोलणार नाही.
तर ज्या पद्धतीने VIP दर्शन यावर्षी बंद करण्यात आलं, त्या पद्धतीनं पुढच्या वर्षी सुद्धा ही परंपरा कायम राहणार आहे का VIP दर्शन?
मला असं वाटतं ही चांगली परंपरा आहे, ही परंपरा अशीच कायम ठेवली पाहिजे.
टोकन दर्शन संदर्भात गेल्या वर्षी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं यावर्षी चालू होईल, मात्र प्रायोगिक तत्वावर सुरू झाली.
प्रायोगिक तत्वावर ते सुरू झालेलं आहे, थोडं रुजायला वेळ लागेल पण ते हळूहळू करण्यात येईल.
सर, ज्या पद्धतीने आता वगैरे यावेळेला खूप सुधारणा केल्या, म्हणजे पहिल्यांदाच असं घडलं, पाण्याची एवढी वाईट अवस्था होती, पूर येईल असं वाटत होतं, नियोजन सगळं चांगलं झालेलं आहे. हे सगळं करताना हे असंच पुढं चालू राहावं याच्यासाठी
मला असं वाटतं की प्रत्येक वर्षी आधीपेक्षा चांगलं करण्याचा प्रयत्न आपण करतो. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, आपले इथले जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी असतील, SP असतील, आपले कार्यकारी अधिकारी असतील ZPचे, सगळं प्रशासन जे आहे हे 24/7 या नियोजनामध्ये होतं. आपण जर पोलिसांची कमांड अँड कंट्रोल सिस्टीम बघितली असेल तर अत्यंत आधुनिक अशा प्रकारची कमांड अँड कंट्रोल सिस्टीम आहे की ज्या ड्रोनच्या माध्यमातनं ॲक्च्युअल काउंट म्हणजे किती या ठिकाणी आले तेवढा हेडकाउंट देखील आपल्याला प्राप्त होतोय. AIचा उपयोग चाललेला आहे. त्यामुळे आपली मूळ तत्व तीच ठेवत दरवर्षी वारीमध्ये नवीन तंत्रज्ञान आणायचं, नवीन व्यवस्था आणायच्या, नवीन पद्धती आणायच्या, अशा प्रकारचा प्रयत्न आपला असणार आहे.
आपण काल यावेळेस स्वच्छतेकडे जास्त लक्ष दिलेलं आहे, कुठेही घाण नाही, कुठेही दुर्गंधी नाही, पण एक प्रॉब्लेम येतो की पंढरपूरच्या नगरपालिकेचे आरोग्य कर्मचाऱ्यांची क्षमता कमी आहे, तर ती वाढवून द्यावी अशी मागणी केली जाते.
आणि ह्याला जोडून सर पोलीस कर्मचारी खूप कमी, लोड खूप असतो, 12 महिने गर्दी असते आणि हे कमी पडतो.
ते मला पहिल्यांदा तर या गोष्टीचा अतिशय आनंद आहे, कारण सगळ्यांनी मला यावेळेस सांगितलं की प्रचंड स्वच्छता या ठिकाणी पाहायला मिळाली, खूप चांगल्या प्रकारे सगळं वातावरण स्वच्छ वातावरण पाहायला मिळालं, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. निश्चितपणे कर्मचारी असतील किंवा पोलीस असतील या संदर्भात कुठे काही कमतरता असेल तर ती दूर करण्याचा प्रयत्न आपण करू.
Thank you.
देखिए, ये जो वारी होती है ये एक बहुत ही आनंद का क्षण है. इसमें भक्त और भगवान ये एक दूसरे में लीन होते हैं. ये ऐसी जगह है जहाँ भक्त और भगवान अलग नहीं होते, दोनों की ऊर्जा एक साथ मिलती है और एक नई ऊर्जा तैयार होती है. उसी ऊर्जा की अनुभूति लेने के लिए मैं यहाँ पर आया और मुझे बहुत खुशी है कि मेरे परिवार के साथ और यहाँ पर जो हमारे वारकरियों में से ऐसे वारकरी चुने जाते हैं जिनको हम मानाचे वारकरी कहते हैं, उनके साथ में आज हमारे सभी साथियों को मिलकर ये पूजा करने का अवसर मिला, इस ऊर्जा को अपने आप में समाहित करने का अवसर मिला. और जहाँ तक विट्ठल भगवान का, पांडुरंग भगवान का सवाल है तो उनसे कुछ मांगना ही नहीं पड़ता, क्योंकि सबके मन की बात को वो जानते हैं. हम लोग तो ऐसे है कि वो हमारी माउली है, उनके पास पहुंचते तो कुछ ना कुछ मांग ही लेते हैं. इसलिए मैंने तो उनको यही मांगा है कि हमारा जो ये महाराष्ट्र है, इस महाराष्ट्र को और महाराष्ट्र के जन जन की उन्नति के लिए वे हमें शक्ति दे और सन्मार्ग पर चलने की शक्ति वो हमको दे. और विशेष रूप से हमारे जो किसान हैं उन किसानों को अच्छी फसल हो, उनके जीवन में भी अच्छे दिन आए, उनके जीवन में भी परिवर्तन आए, इस प्रकार की मैंने भगवान विट्ठल जी से प्रार्थना की है. और मुझे विश्वास है हम जब जब यहाँ प्रार्थना करते हैं वो प्रार्थना सुनते हैं. इसीलिए हमारे सारे वारकरी किसान भाई यहाँ उनकी प्रार्थना के लिए आते हैं, तो प्रार्थना सुनेंगे, ऐसा मेरा विश्वास है.
आपल्या पक्षाचे दोन आमदार अनुपस्थित आहेत, सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख जे आहेत ते सध्या उपस्थित नाहीत.
चंद्रभागेवर एक पूल पाहिजे. चंद्रभागेवर एक पूल भाविकांच्या स्नानासाठी खूप गरजेचं आहे. यावेळेला ह्याच्या प्रयागराजच्या धर्तीवर करायचं ठरलं होतं, पण खर्च जास्त.
नाही, नाही, आपण निश्चितपणे करू. खर्चाचा कुठेही प्रश्न नाही आहे. एकात्मिक प्लॅन जो आहे त्या प्लॅनचा भाग आता या सगळ्या गोष्टी असणार आहेत.
सर,
साहेब, आपल्या पक्षाचे दोन आमदार अनुपस्थित आहेत, वारंवार भाजपचे कार्यक्रम टाळतात, पक्षावरती नाराजी आहे का?
शक्तीपीठ महामार्गाच्या
आमदार सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख वारंवार अनुपस्थित असतात.
अरे कुठेतरी राजकारण सोडत जा, कुठेतरी राजकारण सोडत जा.
नवीन आमदारांचं नेतृत्व मान्य नाही.
अरे मंदिरात आहोत आपण, कुठेतरी राजकारण सोडत जा. काल पूर्णपणे दोघेही सोबत होते, ते तुम्हाला दिसले नाहीत. कशा करता इथे राजकारण आणता?
त्या सोलापुरात कार्यक्रम
मंदिराच्या नूतन संवर्धनाचं काम
सरकारीकरणाच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटना काही सुब्रमण्यम स्वामी यांनी मंदिर सरकारीकरणाला विरोध केलाय, याबद्दल आपण काय?
हा? असं आहे की ही साधारणपणे विश्व हिंदू परिषदेची देखील भूमिका राहिलेली आहे की शक्यतोवर मंदिराचं सरकारीकरण करू नये, मंदिर हे भक्तांच्याच हातामध्ये असावं. मात्र ज्या ठिकाणी कारभार खूप मोठा होतो अशा ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे कायदा करावा लागतो. कायदा केला याचा अर्थ त्याचं सरकारीकरण केलं असं होत नाही, हे सरकारीकरण नाही आहे. या कायद्याच्या माध्यमातून त्याचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे चालावं अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आज आपण बघितलं असेल, कायदा केल्यानंतर मंदिरामध्ये झालेली सुधारणा ही आपण सगळ्यांनी बघितलेली.